नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
कुपवाडच्या चावडीत एजंटांचा सुळसुळाट, 5 हजारापासून 25 हजारापर्यंत ठरले रेटकार्ड. कुपवाड शहरातील बहुचर्चित तलाठी ऑफिस गेल्या काही महिन्यापासून भलतेच चर्चेत आलं असून एजंटांचा सुळसुळाट झाला आहे. तलाठी आणि सर्कलशी जवळीक साधत अनेक एजंटांनी आपली दुकानदारी तेजीत आणली आहे. यापूर्वी तलाठी कार्यालयातील कोतवालांनी कुठला एजंट सर्वात भारी, कुठं काय मिळतं याची इत्थंभूत माहिती आपल्या अण्णांना देऊन कोतवाली आपले हात ओले करून घेत आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून कुपवाड चावडीमध्ये ठाण मांडून बसलेल्या कोतवालांना बाहेरचा रस्ता दाखवणे गरजेचे असताना त्यांना पुन्हा पुन्हा याच ठिकाणी बोलावून अण्णाही आपला कार्यभाग साधत आहेत. याकडे तहसीलदारांसह वरिष्ठांनी लक्ष देणे गरजेचे आहे. कुपवाड चावडीत एजंटांची नेहमीच उठबस सुरू असते. काही इरसाल एजंट तर आपल्या हातानेच दप्तर हाताळतात आणि आपली कामे उरकून घेतात. यामध्ये अण्णांनाही चांगलेच खुश केले जाते. सर्वसामान्य नागरिकांना मात्र हेलपाटी मारायला लावणारे कोतवाल, तलाठी आणि सर्कल सर्वसामान्य नागरिकांच्या कागदाकडे ढुंकूनही बघत नाहीत, कारण त्यात काही मिळणार नाही. तरीही सर्व बाबी रीतसर असताना काहीतरी उणिवा काढून नागरिकांना हेलपाटी मारायला लावतात. शेवटी एजंट अशा नागरिकांना गाठून अण्णांना काहीतरी दिलं तरच काम होईल असे सांगून हजारो रुपये उकळतात. याला आता आळा घालण्याची गरज निर्माण झाली आहे, अन्यथा नागरिकांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.